नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि अतिशय दमदार अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, लाडक्या बहिणींना आता थेट 3000 रुपये वाटप होणार असल्याची माहिती आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच सहाव्या हप्त्याची तुम्ही भरपूर दिवसांपासून वाट जी पाहतात तर तो सहावा हप्ता तुम्हाला आता वाटप होणार आहे. कारण त्यासाठीच जर आपण पाहिलं तर बघा, 1400 कोटी रुपयांचा निधी जो या ठिकाणी सरकारने मंजूर करून घेतलेला आहे. पुरवणी मागण्या म्हणून त्या ठिकाणी सरकारने हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी या ठिकाणी पुरवणी मागण्यांमध्ये 1400 कोटी रुपये लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने या ठिकाणी मंजूर करून घेतलेले आहे. आता हा जो काही 1400 कोटी रुपयांचा निधी आहे हा तुम्हाला वाटप होणार आहे. तर यामध्ये संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. सहावा हप्ता तुम्हाला केव्हा येईल, कधीपासून महिलांना जमा व्हायला सुरुवात होईल. त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणींच्या ज्या काही याद्या आहेत त्या आता ह्या ठिकाणी तयार झालेल्या आहेत आणि बँकांना पण त्या पाठवल्या गेलेल्या आहेत. तर त्याची देखील महत्त्वाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. मी तुम्हाला स्वतः माहिती संपूर्ण दाखवणार आहे ऑफिशियली. बघा, ही जी काही माहिती ती तुम्हाला ऑफिशियली दाखवणार आहे. ऑफिशियली माहिती आलेली आहे तर ती तुम्हाला माहिती या ठिकाणी दाखवणार आहे. त्यासाठी सर्व महिलांनी, सर्व माता भगिनींना, महिलांना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्व महिलांना, माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवून द्या, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण लगेच पाठवून द्या, कारण यामध्ये अतिशय महत्त्वाची माहिती बघा काय तर आता तुम्हाला पैसे या ठिकाणी लवकरच वाटप होणार आहे. कधी वाटप होतील ती तारीख पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवून द्या, तुमच्या नातेवाईक असतील त्यांना पण पाठवून द्या आणि व्हॉट्सअपला पण शेअर करा. जास्तीत जास्त व्हायरल हा व्हिडिओ झाला पाहिजे. तर त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वांनी व्हिडिओला त्या ठिकाणी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे. तर बघा, आता सहावा हप्ता तुम्हाला केव्हा येणार, बँकांना याद्या पाठवल्या गेलेल्या आहेत. याद्या कशासाठी पाठवल्या आहेत तर नक्कीच तुमचे पैसे पाठवण्यासाठी याद्या ह्या ठिकाणी पाठवल्या गेलेल्या आहेत. आता बघा, याद्या कोणकोणत्या आहेत, किती याद्या आहेत ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. नेहमीप्रमाणे संपूर्ण माहिती आपली पुराव्याच्या सहितच असते, कुठलीही खोटी माहिती नाही, पुराव्याच्या सहित माहिती. सकाळला आलेली बातमी बघा, सकाळ सर्वांना परिचित आहे महाराष्ट्रात. तर 11 वाजून 3 मिनिटांची बातमी, 18 डिसेंबर आजचीच बातमी आहे. बातमी काय तर मोठी बातमी, लाडक्या बहिणींना डिसेंबर जानेवारीचा हप्ता या दिवशी मिळणार. बघा, यामध्ये तुमची महत्त्वाची खुशखबर काय तर तुम्हाला आता थेट 3000 रुपये वाटप करण्याचा निर्णय पुन्हा एकदा सरकार घेण्याच्या तयारीत आहे. म्हणजेच बघा, तुम्हाला शेवटचा हप्ता 3000 रुपयांचा आला होता, तर पुन्हा एकदा सरकार या ठिकाणी 3000 रुपये तुम्हाला देण्याच्या तयारीमध्ये आहे.
तर तो जो काही निर्णय तो देखील होऊ शकतो. तर 2.75 कोटी अर्जांच्या फेरपडताळणीचा निर्णय लांबणीवर. बघा, पुन्हा एकदा अर्जांची तपासणी होईल, तुमच्याकडे 5 वस्तू असतील तर पैसे येणार नाहीत अशा पद्धतीची त्या ठिकाणी जी काही बातमी आहे ती आपल्याला पाहायला मिळाली होती की सरकार बसल्यानंतर बघा, नवीन महायुतीचं सरकार बसल्यानंतर महिलांची त्या ठिकाणी अर्जांची तपासणी होईल अशा पद्धतीची बातमी आपल्याला त्या ठिकाणी वेळोवेळी पाहायला मिळाल्या होत्या. तर तो जो काही निर्णय तो लांबणीवर गेला आहे, अजूनपर्यंत तशा पद्धतीचा निर्णय झालेला नाही आहे आणि तो निर्णय लांबणीवर गेल्याचा देखील आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे सध्या तरी सर्व महिलांना बघा, सध्या तरी सर्व महिलांना पैसे मिळतील. सर्वांनी लक्षात घ्या बरं, सर्व महिलांना सांगतोय, सर्वच्या सर्व जेवढ्या महिलांनी अर्ज केला आहे तेवढ्या महिलांना पैसे मिळतील. फक्त कोणत्या महिलांना मिळणार नाही, ज्यांचा आधार कार्ड लिंक नसतं, आधार कार्ड लिंक नाही, आधार कार्ड लिंक नाही त्या महिलांना मिळणार नाहीत, त्या महिलांना मिळणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर तुमचं आधार कार्ड जे आहे ते लिंक करून घ्यावं लागेल, तरच तुम्हाला पैसे येतील. पैसे वाटप आता लवकरच सुरू होणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता बघा, सोलापूर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना आता डिसेंबर महिन्यातील 1500 रुपये कधी मिळणार याची उत्सुकता लागली आहे. तर जे योजनेसाठी पात्र नव्हते तरी देखील अर्ज केलेले आहेत. बघा, ज्या महिला योजनेसाठी पात्र नव्हते तरी देखील अर्ज केले त्यांना आता आपल्याला 1,500 लाभ मिळेल की नाही याची धाकधूक आहे. तर यामध्ये मी तुमचं क्लिअर करून टाकतो. बघा, तुम्ही जर अर्ज भरलेला आहे, अर्ज केलेला आहे योजनेसाठी, अर्ज तुमचा मंजूर झाला असेल, अर्ज मंजूर झाला असेल आणि आधार कार्ड तुमचं लिंक आहे, आधार कार्ड तुमचं लिंक आहे तर तुम्हाला पैसे येतील. ठीक आहे, पैसे येतील. आणि जर तुमचं आधार कार्ड लिंक नाही, अर्ज मंजूर नाही तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. अर्ज दोन पद्धतीने त्या ठिकाणी रिजेक्ट केला जातो. एक तर पार्शियली रिजेक्ट, ठीक आहे, पार्शियली रिजेक्ट केला जातो आणि एक फुल्ली रिजेक्ट केला जातो. फुल्ली रिजेक्ट म्हणजे काय, कायमस्वरूपीचा रिजेक्ट होतो तो, कायमस्वरूपी त्या ठिकाणी अपात्र. आणि पार्शियली म्हणजेच काय, तात्पुरता अपात्र असतो. त्यामध्ये तुमच्याकडनं एक documents किंवा कुठले documents तुमच्याकडनं मागितलं जातं आणि त्यामुळे तुमचा अर्ज तात्पुरता त्या ठिकाणी रिजेक्ट केला जातो. तर अशा पद्धतीने ही प्रोसेस असते. संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला जुलैपासून समजावत आलेलो आहे. तुम्हाला पैसे मिळावे हाच माझा हेतू असतो. ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठी, सर्व महिलांसाठी ही महत्त्वाची माहिती आहे. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन, तुमच्या फायद्याची माहिती दिली जाते. तर आता हप्ता केव्हा मिळणार तुमचा, बँकांना यादी कशी पाठवली ती माहिती आपण पुढे पाहूया. तर बघा, विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी राज्यातील महिलांसाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपर्यंत असेल अशा लाडक्या बहिणींसाठी ही योजना आणली. अवघ्या 2.5-3 महिन्यातच राज्यातील 2.75 कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले. ही योजना खूप सुपरहिट आहे. त्यात सोलापूर जिल्ह्यातील 11,74,000 महिला आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये 11,74,000 महिलांनी अर्ज केले आहे. जुलैपासून लाभ देण्यास सुरुवात झाली. पहिल्यांदा 1,500 रुपये पाठवण्यात आले. त्यानंतर 2-2 महिन्यांचे 2 हप्ते त्या ठिकाणी वितरित झाले. अशा पद्धतीने आतापर्यंत तुम्हाला 7,500 रुपये आलेले आहेत. 7,500 रुपये ज्या ज्या महिलांना आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. हो, पुढचा हप्ता तुम्हाला मिळणारच आहे. ठीक आहे. आता पुढे बघा, दिवाळीपूर्वी 3,000 रुपये मिळाल्याने महिलांचा सण आनंदात गेला. दिवाळीपूर्वी तुम्हाला पैसे मिळाले होते, त्यामुळे तुमचा सण आनंदात गेला आणि विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींना महायुतीच्या पारड्यात मतदान टाकलं. त्यांना आता दरमहा 2100 रुपये दिले जाणार आहेत. बघा, 2100 रुपये पण तुम्हाला देणार आहेत, पण त्यासाठी आणखी किमान 3 महिन्यांची वाट तुम्हाला पाहावी लागेल. राज्याचे अर्थसंकल्पीय बजेट त्यासाठी तरतूद करावी लागेल. बघा, अर्थसंकल्पीय जो बजेट असेल तर त्या बजेटमध्ये तुमची त्यासाठी तरतूद करावी लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला अजूनपर्यंत 3-4 महिने त्या ठिकाणी वाट पाहावी लागेल. तत्पूर्वी अपात्र लाभार्थींचे अर्ज बाद केले जातील असेही बोलले जात आहे, पण त्या संदर्भात शासन स्तरावरून अद्याप कोणतेही आदेश अधिकाऱ्यांना देण्यात आलेले नाहीत. ठीक आहे, त्यामुळे सध्या तरी अर्ज केलेल्या सर्वच लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ दिला जाणार आहे. सर्वच, बघा काय म्हटलेलं आहे, अर्ज केलेल्या सर्वांनाच लाभ मिळेल, सर्व महिलांना. त्यामुळे महिलांनी घाबरून जायचं नाही, आमच्याकडे ही वस्तू आहे, ती वस्तू आहे किंवा आमच्याकडे गाडी आहे, फ्रीज आहे, कूलर आहे, AC आहे, तर सध्या तरी सर्वांना लाभ मिळणारच आहे. ठीक आहे, आता पुढे बघा, पुढे महत्त्वाची माहिती, तर नव्याने आलेल्या अर्जांची तपासणी शेवटच्या टप्प्यात. बघा, ज्यांनी सप्टेंबरच्या शेवटी किंवा 15 ऑक्टोबरपर्यंत अर्ज केले होते तर त्या महिलांच्या अर्जांची तपासणी आता शेवटच्या टप्प्यात आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यात जवळपास 11.75 लाख लाभार्थी आहेत. नोव्हेंबरपर्यंत बहुतेक लाभार्थींनी योजनेचा लाभ मिळाला आहे. बहुतेक लाभार्थींना तर असून उर्वरित लाभार्थींना काही दिवसात लाभ मिळेल. बघा, उर्वरित ज्या काही लाभार्थी त्यांना काही दिवसात लाभ मिळेल. मुदतवाढीनंतर 15 ऑक्टोबरपर्यंत अर्ज केलेल्या जवळपास 64,000 अर्जांची तपासणी सुरू असून आणखी केवळ 4,000 अर्जांची तपासणी शिल्लक आहे. तर बघा, या अर्जांची तपासणी पूर्ण झाली, अर्जांची तपासणी पूर्ण झाली की एक यादी बनते. ही यादी कशी बनते, तर ही यादी जी आहे ती त्या ठिकाणी तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावर जाते. जिल्हा स्तरावरून त्या ठिकाणी जे आपले कलेक्टर असतात, जिल्हाधिकारी असतात, त्यांच्याकडे ही यादी जात असते. ही यादी त्यांच्याकडे गेली की ही यादी ते महिला व बालविकास विभागाला पाठवतात. महिला व बालविकास विभागाला पाठवतात. महिला व बालविकास विभागाकडून ही यादी कुठे जाते, तर बँकेला जाते. ही यादी बँकेला पाठवली की मग काय होतं, यादी बँकेला गेली की तुम्हाला पैसे यायला सुरुवात होते. आता यादी जी त्यात बघा जवळपास 4,000 त्या ठिकाणी तपासणी शिल्लक आहे. 4,000 अर्ज ते आज त्या ठिकाणी झालेले असेल. सकाळची बातमी म्हणजेच आजपर्यंत त्या ठिकाणी आत्तापर्यंत ही जी काही यादी ती पूर्ण झाली असेल. सोलापूर जिल्ह्याची माहिती आहे. अशाच पद्धतीने जे काही वेगवेगळे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये सर्व याद्या ह्या ठिकाणी तपासल्या जातील, पूर्ण केल्या जातील. याद्या पूर्ण झाल्या की याद्या बँकांना पाठवल्या जातील. याद्या बँकांना गेल्या की फक्त पैसे पाठवणं. बघा, 1400 कोटी मंजूर झालेले आहेत, मी तुम्हाला आता सांगितलं सुरुवातीला. तर ते 1400 कोटी, हे 1400 कोटी रुपये बँकांना त्या ठिकाणी पाठवले जातील महिला व बालविकास विभागाकडून. फक्त एवढंच आहे. यामध्ये वेळ का लागतोय, बहुतेक महिलांना वाटतंय पैसे येत नाही आहेत, योजना बंद झाली की काय, तर योजना बंद झालेली नाही आहे. 1400 कोटी रुपये सरकारने मंजूर केलेले आहेत. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी तातडीने मंजूर केलेले तुम्हाला पैसे देण्यासाठीच. तर बघा, हे जे काही पैसे आहेत आता ह्या ठिकाणी बघा, सरकारी काम आहे, यामध्ये प्रोसेस असते. कुठलेही काम करत असताना प्रोसेस असते, ती प्रोसेस या ठिकाणी फॉलो केली जाते. तर हे जे काही पैसे आहेत ते वित्त विभागाचे आहेत. वित्त विभाग त्या ठिकाणी एक चेक त्या ठिकाणी साईन केला जाईल. चेक सही करून तो महिला व बालविकास विभागाला पाठवला जाईल. तो महिला व बालविकास विभाग बँकेत जमा करेल आणि बँकेमधून ते पैसे त्या ठिकाणी त्या अकाउंटला जमा झाले महिला व बालविकास विभागाच्या की लगेचच त्या ठिकाणाहून ते DBT केले जातील महिलांना. ठीक आहे, तर महिलांना या ठिकाणी DBT सुरू होईल. आता यामध्ये तुम्हाला 3000 रुपये येण्याची शक्यता आपल्याला प्रथमतः पाहायला मिळते. तर बघा, स्वतः माहिती ऑफिशियली तुम्हाला सांगितले प्रसादजी मिरकले, महिला व बालकल्याण अधिकारी जिल्हा परिषद सोलापूरचे, त्यांनी या ठिकाणी स्वतः माहिती दिली की 4000 अर्ज ज्याची तपासणी या ठिकाणी बाकी आहे, जवळपास शेवटच्याच टप्प्यात अर्ज आहेत. तर बघा, लाभार्थ्यांची सद्यस्थिती काय, तर आपण जर पाहिलं तर एकूण अर्जदार महिला किती आहेत तर 11.75 लाख. छाननीत अर्ज बाद किती झाले तर 7000. तात्पुरते अपात्र किती 3800. पडताळणी राहिलेले अर्ज 4000. संक्रांतीपूर्वी मिळणार ती प्रत्येकी 3000 रुपये. तर बघा, संक्रांतीच्या अगोदरच डिसेंबर आणि जानेवारीचे जे काही 2 हप्ते ते एकूण एकत्र दिले जातील असं त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी सांगत आहेत. त्यामुळे सध्या तरी तुम्हाला 3000 रुपये येण्याचे चिन्ह आपल्याला पाहायला मिळतात. या संदर्भाचा निर्णय झाला की सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.